नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shri swami samarth. तर आता आपल्या नवरात्रीचा सातवा दिवस, उद्या saptami आहे आणि सप्तमीच्या दिवशी आपण महत्त्वाच्या seva करत असतो. काही आपल्या आपल्या कुलाचाराप्रमाणे आपण सगळेच करत असतो. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जी गोष्ट येते सप्तमीच्या दिवशी ती म्हणजे फुलोरा. बरेच जण सप्तमीला फुलोरा लावतात. आता तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही सप्तमीला किंवा अष्टमीला लावत असाल, पण आमच्याकडे सप्तमीलाच फुलोरा लावला जातो. तोच कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगते. आता बघा की सप्तमीला आपल्याला फुलोरा करायचा असतो. त्या kadakani असतात, ह्याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबमध्ये मिळून जाईल. kadakani आपल्याला बनवायच्या असतात आणि ह्या बनवताना तुम्हाला त्या सप्तमीलाच उद्याच्याच दिवशी बनवायच्या असतात. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी त्या बनवून ठेवू शकत नाही, म्हणजे ठेवू नका, कारण की त्याला आपले पारशे हात लागतात आणि दोष लागतात मग. कारण की आज तुम्ही बनवून ठेवाल आणि उद्या फ्रीजमध्ये ठेवले किंवा कुठेतरी ठेवून दिले, त्याला आपले पारशे हात लागतात. उद्या सकाळी आंघोळ न करता जर कोणी हात लावले तर त्याला दोष लागतो. म्हणून सप्तमीच्याच दिवशी आपल्याला त्या बनवायच्या आहे. आणि आपल्याला एक असं स्टँड भेटते बघा, ज्याला असे असे आकोडे असतात आणि फुलोरा म्हणजे एक असं स्टँड असतं. त्या स्टँडला असे यू आकारामध्ये, असे यू आकारामध्ये त्याला असे हुक्स असतात लावायला. तर 18 kadakani आम्ही बनवतो. 18 कडाकण्यांमध्ये त्यामध्ये मीठ टाकलं तरी काही हरकत नसते. त्यामध्ये 18 आपण बनवायच्या आणि प्रत्येक हुकला 2-2 लावायच्या, म्हणजे असे 9 ठिकाणी आपल्याला त्या kadakani लावायच्या असतात. याचसोबत आपल्याला देवीचे जे 16 सौभाग्य अलंकार आहे ते सुद्धा आपण कणकेचे बनवत असतो. त्यामध्ये वेणी आहे, फणी आहे, गळ्यातलं मंगळसूत्र आहे, नथ आहे. जसं तुम्हाला जितके अलंकार बनवता येतील तितके अलंकार आपण कणकेचे या दिवशी बनवत असतो. तर फुलोरा आणि हे सौभाग्य अलंकार सप्तमीच्या दिवशी आपल्याला हे बनवायचे असतात आणि आपण हे सप्तमीलाच फुलोरा चढवत असतो. जिथे आपण ती खोपडी लावतो ना, म्हणजे ज्वारीचे धांड्यांची खोपडी लावत असतात बघा घटावर, तर तिथेच वरती अशी अरेंजमेंट करून आपल्याला तो फुलोरा लावायचा असतो. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करा, पण फुलोरा आपल्याला असा लावायचा असतो. पण सप्तमीला आपल्याला फुलोरा लावायचा आहे. आता या फुलोऱ्यामधले जे वेण्या आहे, वेणी, फणी, ज्या काही अलंकार आहेत ते जे तुम्ही बनवले आहेत आणि ज्या kadakani आहेत हे सगळं तुम्ही घरच्याच लोकांनी खायचं असतं. अष्टमीला त्या काढून घेऊ शकता किंवा पूर्ण नवरात्र तुम्ही जेव्हा उचलता तेव्हाच ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग तुम्ही घरच्याच लोकांनी तो प्रसाद म्हणून खायचा असते. त्यातली वेणी, फणी ह्या ज्या गोष्टी आहे अलंकाराच्या, ह्या जर जाड असतील किंवा खायला त्रास होतो कधी कधी, कारण त्या वातड होतात, म्हणून तुम्ही गाईला लावू शकता हळूहळू. गाईंना एकसाथच जास्तीचं देऊ नका, कारण त्यांचीही तब्येत बिघडते. हळूहळू थोडं थोडं द्या गाईंना. त्यानंतर दुसरी गोष्ट की सप्तमीच्या दिवशी आपल्याला 7 दिवे लावायचे असतात. आता एक व्हिडिओ हे बघा, आता एक व्हिडिओ बघा, मी तुम्हाला याआधी पोस्ट केलेला आहे की पूर्णाच्या आरत्या ज्या दिवशी आपल्याला कुळाचार असतो, अष्टमी किंवा नवमीला आपापल्यानुसार तुम्ही जेव्हा कुळाचार करणार असाल, जेव्हा आरत्या लागतात पूर्णाच्या आरत्या, तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पूर्णाच्या आरत्या कशा लावायच्या. त्याचप्रमाणे सप्तमीच्या दिवशी आपल्याला अशी कणिक घ्यायची आणि खाली अष्टदल कमळ काढायचं, तांदूळाचं अष्टदल कमळ काढायचं. कसं काढायचं मी तुम्हाला अखंड दीप या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अष्टदल कमळ काढायचं, त्यावर असं थोडंसं कणकेने थापायचं प्लेटमध्ये आणि त्यात 7 होल करायचे आणि त्या 7 होलांमध्ये आपल्याला फुलवाती लावायच्या, तुपाच्या फुलवाती लावायच्या. तुपाच्या फुलवाती लावून मग आपल्याला त्यानेच आरती करायची आहे. सप्तमीला ह्या 2 सेवा तुम्हाला करायच्या आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे. तर हे झालं सप्तमीचं. आता अष्टमीच्या दिवशी, आता तुम्हाला माहिती आहे पूर्ण नवरात्रीमध्ये अष्टमीचा दिवस हा फार महत्त्वाचा असतो. याआधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे अष्टमीचं महत्त्व. तर आपल्याला देवीच्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता या नवरात्रीमध्ये ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ जमले नाही, त्यांना कुठलीच सेवा करायचं जमलं नाही, जॉब आहे, लहान बाळ आहे, काहीतरी अडचणी आहे, सुतक आहे, तर काही ना काहीच सेवा जमल्या नसतील, कुंकुमार्चन जमलं नसेल, काहीच जमलं नसेल, तर त्यांनी अष्टमीच्या दिवशी ह्या सेवा तुम्ही करू शकता, जेणेकरून पूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळेल. आता अष्टमी आहे रविवारी, तर रविवारच्या दिवशी तुम्हाला ललिता सहस्त्रनाम आहे. त्या दिवशी मी तुम्हाला पुस्तक दाखवलं होतं की ललिता सहस्त्रनामाचं छोटंसं पुस्तक आहे, ते म्हणताना तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ललिता सहस्त्रनामाची प्रत्येक ओवी झाल्यानंतर नमो नमः म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर ही सेवा सगळ्यात महत्त्वाची आहे. अष्टमीला जर तुम्हाला करायची असेल तर अत्यंत प्रभावी सेवा आहे. ललिता सहस्त्रनाम पठण करता करता कुंकुमार्चन करणे ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. यामध्ये मग सगळं येऊन जाईल. जर तुम्हाला वेळ मिळाला आणि जर करता आलं तर एक तरी दुर्गा saptashati पाठ या दिवशी करा. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. नाहीच काही जमलं तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्राच्या 11 माळी तरी करा. तर जितकी जास्त सेवा तुम्हाला करता येईल या दिवशी करा अष्टमीला, म्हणजे पूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळेल. आणि ह्या सर्व सेवा झाल्यानंतर मग तुम्हाला havan करता येईल, कारण की हवनामध्ये आपल्या पूर्ण सेवेंचं एक सांगता असते, ती एक परिपूर्णता असते, म्हणून एक निरोप असतो, सगळ्या सेवांचं उद्यापन असतं. म्हणून सगळ्या सेवा करून झाल्यावर मग तुम्ही अष्टमीला होम करू शकता किंवा नवमीला तुम्ही होम करा. होम कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ आहे. तर ह्या सेवा आपल्याला अष्टमी आणि saptami आणि अष्टमीला करायची आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला या आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचता येईल. shri swami samarth.